Update India TV, हर खबर सच्चाई की.
इस्लामपूर पोलीस ठाण्यात गाई चोरीचा गुन्हा दाखल. इस्लामपूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हर्षल हिंदुराव वाटेगावकर, वय बत्तीस, व्यवसाय व्यापारी, राहणार बोरगाव, तालुका वाळवा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हा गुन्हा नोंदविण्यात आला आहे. फिर्यादी यांच्या बोरगाव येथील गोठ्यातून तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता ते चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून तीस मिनिटाच्या सुमारास दोन जर्शी गायी चोरीस गेल्या आहेत. चोरीस गेलेल्या मालामध्ये एक एक काळे पांढरे रंगाची पहिल्या व्यताची तीन वर्षांची जर्शी गाई, किंमत पन्नास हजार रुपये. दोन एक काळे पांढरे रंगाची दुसऱ्या व्यताची तीन वर्षांची जर्शी गाई, किंमत पन्नास हजार रुपये. अशा प्रकारे एकूण एक लाख रुपये माल चोरीस गेला आहे. चोरी झालेला माल अद्याप मिळालेला नाही. या प्रकरणी प्राथमिक तपास पोहेका जाधव यांना देण्यात आला असून पुढील तपासाची जबाबदारी मपोहेका गोतावडे यांच्याकडे सोपविण्यात आली आहे. पोलिसांनी अज्ञात चोरट्याचा शोध सुरू केला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू आहे.